आंदोलनाचा दुसरा दिवस होता, आजचा तिसरा दिवस आहे. काल संध्याकाळी 7:30 वाजता आम्ही आयुक्त मॅडमच्या भेटीसाठी थांबलो बाहेर, गेटच्या बाहेर. ते सुद्धा त्या बाहेर दिवसभर तर आम्हाला कोणीच भेट दिली नाही. दिवसभर आम्ही त्यांची वाट बघितली की ते आत्ता आम्हाला बोलवतील, आत्ता आम्हाला बोलवतील, पण तसं काहीच घडलं नाही. शेवटी त्या निदान घरी जायला बाहेर पडतील ह्या अपेक्षेने आम्ही गेटच्या बाहेर थांबलो आणि आम्ही सगळ्या लेडीज ज्या होतो त्या फक्त एवढ्याच अपेक्षेने थांबलो की त्या महिला ज्या अधिकारी आहेत त्याही एक लेडीज आहेत आणि कुठेतरी त्या आम्हाला भेटतील आणि कुठेतरी आम्हाला काहीतरी आमचं मागण्या ऐकून घेतील, त्यासाठी आम्ही थांबलो. एक पुष्पगुच्छ आम्हाला त्यांना द्यायचा होता नवरात्रीच्या निमित्ताने, पण तरीही आम्हाला त्यांची भेट घेता आली नाही. त्या आमच्यासाठी बाहेर तर आल्याच नाही, शिवाय जे पोलीस अधिकारी होते त्यांनी आमच्यापैकी दोघी जणींना आतमध्ये नेलं आणि सांगितलं की तिथे आम्ही तुम्हाला भेट करून देऊ. आणि तिथे पण आम्हाला अर्धा तास त्यांनी उभं केलं आणि सांगितलं, नंतर ते खाली येऊन स्वतः आम्हाला सांगितलं पोलीस अधिकाऱ्यांनी की मॅडम अजूनही मीटिंगमध्ये आहेत. असं बोलत बोलत आम्हाला त्यांनी बाहेर आणलं आणि काहीसुद्धा कारण सांगून आम्हाला त्यांनी गुंडाळलं आणि तिथूनच आयुक्त मॅडम होत्या त्या पाठच्या पाठी निघून गेल्या. अशा पद्धतीने एक महिला जर दुसऱ्या महिलेचं गाऱ्हाणं ऐकत नसेल तर आम्ही कोणाकडे दाद मागावी, हे आमचं प्रशासनाकडे विचारणं आहे.